छत्र्या घेऊनच प्रचार.
ए बापू भैया.
सुलतान इस्माईल शेख यांची आई खमर इस्माईल शेख प्रभाग क्रमांक 20 मधून ब वॉर्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 20 मधून ब हा, उमेदवार आहेत. इथल्या ज्या समस्या आहेत वॉर्ड क्रमांक 20 मध्ये ते सगळे पूर्ण करणार आहेत. जे लोकांना पाण्याचा त्रास आहे, पावसात पाणी, खड्डे, नाली, रोड ते व्यवस्थित नाही आहेत, ते सगळं सुधारून देणार आहेत. आणि जे लग्नांसाठी हॉल लांब लांब जावं लागतं, गरिबांसाठी हॉल नाही आहेत, ते गरिबांसाठी हॉल बांधून देणार. आणि इथे अँब्युलन्सची सोय नाही, अँब्युलन्सची सोय करून देणार आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी जे चोऱ्या होत आहेत या ठिकाणी, त्या ठिकाणी सगळीकडे सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार आहेत. आणि प्रत्येक गल्लीत तक्रार पेटी, 10 तक्रार पेटी असणार. आणि ज्या ज्या ठिकाणी पाणी नाही तिथे आपण बोर करून देणार आहेत. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन आणि जे बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी आपण रोजगार सोय करून देणार आहेत. आणि जे काही लोकांना त्रास आहेत त्यांचे सगळं प्रश्न सोडून देणार.
मतदारांना काय आवाहन करणार?
तुमचं चिन्ह काय आहे आणि किती तारखेला मतदान आहे?
खमर इस्माईल शेख उमेदवार यांचं चिन्ह आहे छत्री आणि 2 तारखेला मतदान करा.
सगळ्यांना विनंती आहे.
6 नंबर बटनवर वोट करा.
रॅली काढली, काय आव्हान असेल?
माझा लोकाला एकच आव्हान आहे की आम्हाला भरपूर ते भरपूर मतदान करावं.
काय समस्या दिसल्या आणि तुम्ही काय सोडवणार आहे?
लोकांची काय पण समस्या असू द्या, आम्ही समजात पड येऊन उभा राहणार तिथं.
काय तुम्ही आता फिरलाव, काय समस्या आहेत लोकांच्या?
लोक म्हणतात ना, नुसतं निवडून येते ती, कामं काहीच करत नाही ती. ते आपल्याला समजे कामं करायची लोकांची.
अभी तक आपण राजकारण में नहीं थे, आतापर्यंत राजकारण.
काय आव्हान असणार आहे? 2 तारखेला मतदान आहे.
2 तारखेला आमचं एकच आव्हान आहे की लोकांनी आम्हाला भरपूर जास्तीत जास्त मतदान करावं, निवडून द्यावं.
चिन्ह काय?
आमचं चिन्ह छत्री आहे, 6 नंबरवर बटन आहे आमचं.